रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मिथुन राशीसाठी हा जो February महिना आहे ना, तो काहीतरी बदल घडवणारा असा आहे. परंतु कसा बदल घडणार आहे? तर मिथुन राशीच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, हा महिना तुमच्यासाठी साधा सुद्धा नाही आहे. तर हा महिना आहे निर्णय घेणारा, मनाची परीक्षा घेणारा आणि काही लोकांसाठी तर संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणारा असा ठरणार आहे. असं काय चमत्कारिक घडणार आहे या महिन्यामध्ये मिथुन राशीसाठी, हे आपण आता पाहूयात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला असा प्रश्न पडेल या महिन्यामध्ये की मी तर असं कधी अपेक्षित केलं नव्हतं कोणाकडूनही, मग हे असं काय अचानक कसं काय घडलं, हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडणार आहे. आणि जर हा प्रश्न पडला तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे आणि ते म्हणजे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. अनपेक्षितरित्या काही गोष्टी घडणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, मग ते पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह असतील, कोणतीही असू दे, तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, मला शेअर करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर खालील क्रमांकावर दिलेल्या क्रमांकावर तुम्ही नक्कीच माझ्यासोबत संपर्क साधू शकतात, मला क्वेश्चन्स विचारू शकतात आणि तुम्ही कोणती गोष्ट अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. या महिन्यामध्ये अचानकपणे तुमच्या आयुष्यात काही बदल होतील, मग ते बदल तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहेत की धोकादायक असणार आहेत, कोणत्या लोकांनी जपून राहायचं आहे आणि कोणत्या लोकांनी आलेली संधी पकडायची आहे, हे मी तुम्हाला नक्कीच एक्सप्लेन करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या महिन्यात बुध महाराज तुमचे विचार, तुमचे संवाद आणि निर्णय यांवर प्रभाव पाडणार आहेत. गुरु महाराज तुम्हाला शिक्षण, करिअर आणि मार्गदर्शन शिकवण्यासाठी मदत करणार आहेत. शनी महाराज तुमच्यावर जबाबदाऱ्या, संयम आणि मानसिक ताण वाढवतील, तर त्यासाठी तुम्ही तयार राहा. राहू आणि केतू अचानक गोंधळामध्ये टाकतील तुम्हाला आणि अचानक बदल पण तुमच्या आयुष्यामध्ये आणतील. जर पूर्णपणे पाहिलं तर तुमचं या महिन्यामध्ये मन अस्वस्थ राहणार आहे, परंतु एक मोठी संधी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. ती संधी कोणती आहे, नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, पर्सनल आहे की कामाच्या ठिकाणी असणार आहे, हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जरा जास्तच विचार कराल. कोणीही काहीही बोललं तरी त्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही मनाला लावून घ्याल आणि एकाच वेळी 2-3 गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल आणि त्यामुळे तुम्ही कोणत्याच गोष्टीमध्ये सक्सेस होणार नाही आहात. एकच गोष्ट करा, मनापासून करा, कष्टाने करा, परिश्रमाने करा, यश नक्की मिळणार आहे. परंतु जर एकाच वेळेस तुम्ही म्हटलात की मी हे पण करीन, ते पण करीन, अजून तिसरं काहीतरी करीन, तर तुम्हाला कुठेही यश मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे फक्त तुम्हाला नुकसानच देणार आहे.
एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, एकाच वेळी सगळ्या गोष्टी करायला जर तुम्ही गेलात तर तुम्हीच गोंधळात पडणार आहात, तुम्हालाच काहीही कळणार नाही आहे. तर याची खबरदारी थोडीशी अगोदरपासून तयार म्हणजे अगोदरपासून करा. आणि तुमच्या मनामध्ये जर या गोष्टी येऊ लागल्यात की मला हे करायचं आहे, त्याच्यासोबत मला दुसरं पण काम करायचं आहे किंवा मी ते पण सांभाळीन, सगळंच मी करणार आहे, असं जर तुमच्या मनामध्ये विचार आले तर अगोदर थोडंसं शांत राहा, थांबा, विचार करा, आठवा की आपल्याला हे करायचं नाही, आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, एकच काम करायचं आहे, पण ते मनापासून करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळणार आहे. महिला वर्गासाठी हा महिना भावनिकदृष्ट्या खूपच संवेदनशील असणार आहे आणि भावनेने भरलेला असणार आहे. घरामध्ये, कुटुंबामध्ये अचानकपणे जबाबदाऱ्या वाढतील, घरात एखादं कार्य होण्याची शक्यता आहे आणि त्याची पूर्ण जबाबदारी ही तुमच्यावर असणार आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदारासोबत संवाद साधण्याची खूप गरज पडणार आहे, कारण कधी कधी तुम्ही पण द्विधा अवस्थेमध्ये किंवा मनस्थितीमध्ये जाऊ शकतात. निर्णय घेण्यासाठी तुम्हाला थोडंसं त्रास होईल, मग तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत संवाद साधा आणि मग निर्णय तुम्ही घेऊ शकतात. किंवा संतानाबाबत एखादा निर्णय तुम्हाला घ्यावा लागणार आहे या महिन्यामध्ये, तर त्यासाठी पण तुम्हाला ही गोष्ट करणं खूप गरजेचं. गैरसमज, मौन आणि राग या जर गोष्टी तुम्हाला त्रास देत असतील या महिन्यामध्ये तर त्या शक्यतो तुम्हाला टाळायच्या आहेत, पूर्णपणे त्यांना अव्हॉइड करायचं आहे. ही गोष्ट ध्यानी ठेवा. विशेष करून काही महिलांसाठी तर ह्या महिन्यामध्ये सासर आणि माहेर या ज्या काही गोष्टी आहेत किंवा या विषयामध्ये एखादा निर्णय घेण्याची शक्यता आहे, एक महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेऊ शकतात त्या गोष्टींमध्ये आणि त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये अनुभवावा पण लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमचं मन शांत ठेवावं लागणार आहे. हा महिना म्हणजे कसा आहे तर तुम्ही अगोदर स्वतःसाठी उभे राहा, स्वतःसाठी स्टँड घ्या, मगच तुम्ही तुमचं मत ठामपणे मांडू शकता. सगळ्यात महत्त्वाचा सल्ला म्हणजे माझा तुमच्यासाठी की स्वतःला कधीच कमी लेखू नका, कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये सक्षम आहात. ही गोष्ट जर तुम्ही ध्यानी ठेवलात तर तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही कोणतंही काम करण्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे, मग ते घर असो किंवा घराबाहेर असो. तुम्ही तुमचा आवाज उठवणं म्हणजे तुमचा आवाज बाहेर काढणं किंवा तुमचं म्हणणं इतरांना तुम्ही सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. या महिन्यामध्ये फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही इतरांना सांगा. प्रत्येक जण सांगतं म्हणून ते करत बसू नका. हा ठीक असेल तर it's okay, परंतु तुम्हाला पण काहीतरी सांगायचं आहे, तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं आहे, तुम्हाला काही स्वतःच्या मनातल्या काही गोष्टी सांगायच्या आहेत तर ते तुम्ही सांगा, तरच तुम्ही या महिन्यामध्ये आनंदी राहणार आहात. किंवा स्वतःला काहीतरी तुम्हाला करायचं आहे, स्वतःची एक वेगळी इमेज करायची आहे, तर त्यासाठी ही गोष्ट तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे, तर लक्षात ठेवा. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना थोडासा कठीण आहे, परंतु निर्णायक पण असणार आहे.
का तर तुमच्यामध्ये अभ्यास करण्याची क्षमता ही खूप आहे, याला काहीच वाद नाहीये, पण तुमचं मन सतत भटकत राहतं, कॉन्सन्ट्रेशन होत नाही. अगोदरच तुम्ही द्विधा अवस्थेमध्ये असणारे आहात, चंचल मन असल्यामुळे तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करण्यामध्ये नेहमी प्रॉब्लेम होतो. त्यासाठी तुम्ही सोशल मीडिया, मोबाईल आणि आळस या तीन गोष्टी, या तीन शत्रूंना जर तुम्ही तुमच्या आयुष्यातून हाकलून लावलं, म्हणजे मी म्हणत नाही की मोबाईल आणि सोशल मीडिया वापरू नका, परंतु थोडासा कमी वापर करा त्याचा, कारण आता आपलं एक ध्येय आहे आपल्या डोळ्यासमोर, तर त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करा. ते तुम्ही कसं मिळवाल फक्त हे डोक्यामध्ये असू द्या, तरच तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये मिळवणार आहात. जे कोणी विद्यार्थी रात्रभर अभ्यास करतात कारण किंवा उशिरापर्यंत अभ्यास करतात त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. थोडंसं वेळेचं नियोजन करा आणि जे कोणी स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी पण मन भरकटण्याची शक्यता आहे, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन कसं वाढवता येईल याच्यावर सध्या तरी तुम्ही काम करायला हवं, तरच तुम्हाला मनासारखे परिणाम मिळतील. तरुण वर्गाला मात्र कन्फ्युजन पण आहे आणि अपॉर्च्युनिटी पण आहे. तुम्हाला एखादी संधी मिळणार आहे, परंतु ती संधीचा मी उपयोग करू की नाही याचं कन्फ्युजन तुम्हाला, नवीन ओळखीचा तुम्हाला भरपूर फायदा मिळणार आहे. काहीतरी तुम्हाला नवीन एक सुरू करायचं आहे, त्यासाठी या महिन्यामध्ये तुमच्या डोक्यातील नवीन कल्पना तुम्ही प्रत्यक्षामध्ये आणणार आहात किंवा तुम्ही तसं कार्य करणार आहात. निर्णय घेण्याची पण भीती तुमच्या मनामध्ये असणार आहे, सतत कन्फ्यूज असणार आहात, मग त्यामुळे थोडासा मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा परामर्श तुम्ही घेऊ शकता. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे तर त्यांच्यासाठी थोडासा रिस्की हा महिना आहे, कारण काही जुने रिलेशनशिप किंवा तुमचे एक्स तुमच्या समोर येऊ शकतात किंवा जुनं एखादं नातं डोकं वर काढू शकतं, तुम्हाला संपर्क साधू शकतं, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. जे कोणी सिंगल आहेत त्यांच्यासाठी एखादं नवीन नात्यामध्ये तुम्ही प्रवेश करू शकतात किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल एखादं अट्रॅक्शन तुम्हाला जाणवू शकतं, परंतु इथे तुम्हाला सावधान राहायचं आहे, कारण कोणत्याही भावनेमध्ये आपल्याला वाहत जायचं नाही आहे, कारण नुकसान पण होऊ शकतं. नोकरी करणाऱ्यांसाठी खूपच संवेदनशील हा महिना आहे, कारण वरिष्ठांशी मतभेद संभवतात. सोबतच तुम्ही जे काही काम कराल ते इतरांना पण दिसणार आहे. ह्यावेळेस थोडंसं तुमचं कौतुक पण केलं जाणार आहे आणि विशेष म्हणजे तुमच्या कामाची दखल घेतली जाणार आहे आणि त्यामुळे तुम्ही आनंदी असणार आहात. अचानकपणे बदलीची इच्छा पण तुमच्या मनामध्ये जागृत होऊ शकते, परंतु या महिन्यात आपल्याला घाई करायची नाही आहे. थोडंसं वेळ द्या आणि मग कोणतेही निर्णय द्या, मग ते बदलीसाठी असू देत किंवा कामासाठी असू देत किंवा इन फ्युचर तुम्हाला दुसरीकडे तुम्ही ट्राय करत आहात त्याच्यासाठी असू देत. मार्च पासून बदलीसाठी किंवा कामामध्ये बदलासाठीचा काळ तुमच्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे या महिन्यात तरी जे आहे, जे घडत आहे फक्त ते घडू द्या. फक्त आपल्याला गोंधळात पडायचं नाही आहे किंवा आपलं काम जे आहे ते आपल्याला व्यवस्थित कष्टाने प्रामाणिकपणे करायचं आहे, कारण त्याची फळं पण तुम्हाला तशी मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना मात्र सावधगिरी बाळगण्याचा हा महिना आहे, कारण तुम्ही कोणतेही व्यवहार करत असाल तर तिथे तुम्हाला सावधानता राखली पाहिजे. लगेचच कोणावर विश्वास ठेवू नका, कारण नुकसान होण्याची दाट शक्यता दिसत आहे. सोबतच पार्टनरशिपमध्ये तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल तर त्यांच्यासोबत पारदर्शकता ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यांना विचारून कोणतेही डिसिजन्स घ्या, एकमेकांशी बोलूनच कोणतेही व्यवहार करा किंवा काय करार बॉन्ड असतील ते तुम्ही करू शकतात. कायदेशीर बाबी पण खूप महत्त्वाच्या आहेत. कायदेशीर बाबींमध्ये पण एकमेकांचा सल्ला घेऊनच तुम्ही काम करा. तुमचे जुने क्लायंट परत येऊ शकतात आणि याच्यापेक्षा अजून आनंदाची गोष्ट कोणती असणार आहे. त्यामुळे तुमचे डील्स वाढतील, आर्थिक लाभ भरभरून होतील नंतरनी. आणि तुम्हाला जर एखादा नवीन ब्रांच ओपन करायच्या डोक्या किंवा मनामध्ये विचार येत असेल तर नक्कीच तुम्ही त्याची सुरुवात आता करू शकतात, पायाभरणी आता करू शकतात. तुमची उधारी म्हणा किंवा लोन वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला पैसे येणार आहेत परंतु ते हळूहळू येणार आहेत, महिन्याच्या शेवटपर्यंत येतील. सुरुवातीला तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता कमी आहे, परंतु जसं जसं महिना पुढे पुढे जाईल तसं तसं तुम्हाला आर्थिक लाभ यायला सुरू होईल. त्यासाठी खर्च थोडेसे जपून करा. तुमचे नातेसंबंध या महिन्यामध्ये थोडेसे चढउतार असलेले असणार आहेत, कारण तुम्हाला तुमच्यामध्ये संवाद ठेवण्याची खूप गरज पडणार आहे. कारण मतभेद निर्माण होतील, वाद होतील, कुरबुरी होतील. सिक्रेट्स जे आपण म्हणतो किंवा जे गुपित आहे ते म्हणतो, जर तुम्ही ते ठेवलात, जर ते तुम्ही सांगितलं नाही तुमच्या जोडीदाराला म्हणा किंवा तुम्ही ज्या कोणत्या नात्यामध्ये असेल तिथे, तर मग नातं बिघडण्याची शक्यता पण इथे दिसत आहे दाट. जे कोणी त्यांच्या नात्यामध्ये प्रामाणिक आहेत त्यांचंच नातं अधिक मजबूत राहणार आहे, अधिक सुखकर राहणार आहे. कारण सिक्रेट्स तुम्हाला नातं बिघडणं म्हणजे नातं खराब करतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि यापैकी नेमकं तुम्ही कोणती गोष्ट अनुभवलेली आहेत किंवा अनुभवणार आहात, क्लिक होणार आहे, ती गोष्ट तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. या महिन्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला पाळायची आहे आणि ती म्हणजे विशेष करून उगीचच वाद करणे हे तुम्हाला टाळायचं आहे. उगीचच आपल्याला वाटतं म्हणून वाद करायचं हे तुम्ही टाळा. एखाद्याच्या तोंडावर बोलणे टाळा, स्पष्टपणे बोलणे टाळा आणि घाईघाईने कोणतेही निर्णय घेऊ नका, कारण ते स्वतःवर शंका घेणे हे प्रथम तुम्ही टाळायला हवे किंवा हे बंद करायला हवं. तुम्ही स्वतः कॅपेबल आहात ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तरच तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होणार आहे. तुम्ही जर स्वतःवर शंका घेतली तर मग इतर लोक नक्कीच तुमच्यावर शंका घेतील आणि तुम्हाला तुमचं कोणतंच काम आयुष्यामध्ये होणार नाही आहे. तर कॉन्फिडन्स राहा, तुम्ही हे करू शकतात, ही गोष्ट ध्यानी ठेवा. तर हा जो फेब्रुवारी महिना आहे तो तुम्हाला तोडणार नाही आहे, तर तो तुम्हाला घडवणार आहे. आज ज्या गोष्टी तुम्हाला गोंधळ वाटत आहेत त्याच गोष्टी तुम्हाला उद्या ताकद वाटतील. परमेश्वर म्हणा किंवा देव म्हणा, एकाच वेळी सगळं काही देत नाही, तो हळूहळू देतो. अगोदर तुमची परीक्षा घेतो आणि मगच तुमचं नशीब उघडतो. जर असं काही झालं तर नक्कीच मला कमेंटमध्ये जरूर शेअर करा की नेमकं तुमच्यासोबत असं काय पॉझिटिव्ह घडलेलं आहे, अचानक घडलेलं आहे, हे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. जर हा महिना तुम्ही संयमाने काढला तरच पुढचे 3 महिने तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहेत. त्यामुळे संयम बाळगा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःवर शंका घेऊ नका. तुम्ही कॅपेबल आहात, मी हे करू शकतो, एवढीच गोष्ट तुम्ही ध्यानी ठेवा आणि हा महिना सुंदर रीतीने तुम्हाला फळे पण देऊ शकतो. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्ही कोणती गोष्ट अनुभवलेली आहे किंवा कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे ते तुम्ही मला जरूर सांगायचं आहे कमेंटमध्ये. आणि हा महिना सप्तरंगाने रंगलेला असा असणार आहे इंद्रधनुष्यासारखा तुमच्या जीवनामध्ये. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.